हाय, नमस्कार सर्वांना. Vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. लय लांब आले, लय चालायचं कंटाळा आलाय आणि अशा सोयीस्कर गाड्या पण नाहीत या त्या ठिकाणी आणि इतकं चालायचंय ना, काही समजा नाही. ऊन पण झाले, ढग पण भरले, काही समजा नाही. एवढं गरमी आहे मुंबईमध्ये. काम येऊन येऊन माझी टिकली पण पडली. नागपाडा एरिया आहे हा. इथं आले मी कामानिमित्त जरा. पहिल्यांदाच आले, म्हणजे आली होती एक वेळेस दाजींवर आलते तुमच्या. नागपाडा लय ऊन आहे, लय गरमी, असा कंटाळा आलाय ना. आणि काय झालंय, त्या मेट्रोमुळं नाही का मला तिथं रस्ते बंद असल्यामुळं असं गोल फिरून जावं लागणार आहे. लय माझी फजिती झाली. नाही तर मधनं रस्ता ते बंद झालं. कोणा कोणाला माहिती आहे नागपाडा एरिया? हा नागपाडा एरिया. एंट्री करायला होती. टिकली पडली बघ माझी गाडी. घरी तर जायला लय उशीर होणार आहे. आदित्य मागं लागला होता, नाही आणलं त्याला. पाऊस येईल का काय काय माहिती. ऊन होतं भरपूर, छत्री पण नाही आणलेली. लय पाय आता दुखायला लागले. सकाळी आदित्यच्या शाळेत, आता इकडं असे पाय दुखायला, घरीच पाय दुखत होते, इतकं कंटाळा आला. पण काम जरुरीच आहे म्हणून यावं लागले. किती छान गार्डन आहे, छोटंसंच आहे, मस्त आहे. सावली पण एवढी छान. मग मुलं खेळतात एवढ्या दुपारचं पण छान. आणि एरिया तर इतका छान आहे बघा ना, किती छान घर आहे तिथं, मस्त एकदम. मला तर लय आवडले इथले, किती एरिया छान एकदम गावच्या सारखे वाटतात तिकडचे घर एकदम सुटसुटीत बिल्डिंग आहेत पण एकदम सुटसुटीत घर आहेत एकदम छान. लय छान वाटते इथं. मग दोन तीन वेळेस झालं मी आलेली, दोन तास आलती. मला लय आवडला हा एरिया. घर तर इतके सुंदर सुंदर आहेत ना एकदम.
बघा हे घर कसले सुंदर सुंदर. मला मी माग जेव्हा पहिल्यांदा आलते ना, मला इतकं आवडलेलं हे इथलं एरिया. एकदम मला दौंडचीच आठवण आली. दौंडसारखेच घर आहे तिथले सगळे.
क्लच ब्लिचचं सर्व झालं ते आता सस्पेन्शनचं काम आहे ते.
कसले मस्त मस्त घर आहे बघा. दौंडचीच आठवण आली.
गाडी चालू करतो काय ये.